ए सोनू,
बेगा बेगा ठेवा, बेगा ठेवा, काय तो
कुठे जात आहे? आपल्या ॲक्शन कॅमेरासाठी नवीन मागवली स्टिक आहे, सेल्फी स्टिक.
आई बरी आहे ना?
ते आपण आता अनबॉक्सिंग करतोय, क्विक अनबॉक्सिंग, कारण काय याच्या आधी आपलं वेळ नाही भेटला आणि आजच त्याची डिलिव्हरी आली.
जेवता मी
तर मॅग्नेटिक माउंट आणि ही आपली सेल्फी स्टिक. आता आपण त्याच्यावर स्टिक करूया आणि आपण व्लॉगला सुरू करूया.
फायनली माझ्या हातात आलेली आहे.
ओ मा गो, मस्त.
हे आम्हाला घेऊन थांबा, आम्ही येड्यासारखं आहोत.
हो बा,
ए काय थांब, मी पण तयार होते जराशी.
ए मस्त येतो बाय.
हम लोग चल रहे हैं चिपळूण.
नाही साल्या मराठीच बोलायचा,
नलाचं पाणी तलाला. ए असं काढणार तुम्ही आमचं बघा.
असं असं बोलणार तुम्ही आम्हाला. छे.
ऐका, आपण रिटर्न
नलाचं पाणी तलाला करायला चाललोय.
रिटर्न येताना
नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र Saurabh Shirke, Saurabh Shirke from Kokan या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आम्ही चाललोय गावी, म्हणजे चिपळूणला, आणि खास करून आम्ही स्पेशल कशासाठी चाललोय?
आणि ना पोपटी
पोपटी करायला. आणि आता पोपटीचा सीझन जात आलाय आणि थंडीसुद्धा कमी होत आले. तर थंडी कमी व्हायच्या आधी आणि सीझन जायच्या आधी आम्ही चाल जातोय पोपटी करायला. खूप दिवसापासून आमचं डिसाईड झालं होतं. साधारण मला वाटतं सायलीच्या लग्नाच्या वेळेस आम्ही जवळ सगळेजण गेलो होतो आणि आज जेवढे आहेत तेवढे सगळे सायलीच्या लग्नाला होते.
मी नव्हती.
त्या लग्नाला आम्ही कोण, हा ही नव्हती, ही ममता नव्हती आणि प्रतीक नव्हता.
एक पीसी होती बया.
प्रतीक तो गावीच होता, मुंबईला होता, म्हणजे प्रतीक नव्हता आला.
हे मुंबईला होतो.
हे सगळे आपल्या गावी चाललोय मजा मस्ती करायला. आणि असं आम्ही आम्ही याच्या आधी सायलीच्या लग्नाला गेलो होतो, पण दोन दिवसासाठीच गेलो होतो, त्याच्यामुळे तिथे आम्हाला जास्त एन्जॉयमेंट करता नाही आली. तर आमची next trip
Chiplun.
May be Chiplun नाही, नेक्स्ट ट्रिप नेक्स्ट ट्रिप आपली मालवणमध्ये असेल, कुडाळमध्ये.
चिपळूण आमच्या गावी.
हां, यांच्या गावी ममता.
जय आपली डाळ शिजणार नाही थंयच कुडाळ.
हा, डाळ शिजल्या नाही तर थेच कुडाळ का डायलॉग पाठ करून आले वाटतं.
कुडाळ.
हा, कुडाळ. तर मंडळी, आज आपण बघूया, आज आम्ही चाललोय, आजचा आज शनिवार आहे, शनिवार रात्री आम्ही चाललोय. आणि आम्हाला रविवारी सगळ्यांना सुट्टी होती आणि मोस्टली सुट्टी कोणाला भेटत नव्हती आणि सगळ्यांचे प्लॅन कॅन्सल होत होते. आणि अशाच कंडिशनमध्ये खूप जणांना मनवण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये एक म्हणजे भूषण साहेब, त्यांच्यासुद्धा सुट्टीचं,
नमस्कार करा, नमस्कार करा साहेब. साहेब नमस्कार.
साहेब लाजू नका. हां, तर भूषण भूषणचं सुद्धा कामाच्यामुळे, म्हणजे त्याला नवीन काम जॉब असल्यामुळे लगेच सुट्टी भेटत नाही आणि त्यांच्यासोबत सं संडे वर्किंग असतो. तर त्यांनी ॲडजस्टमेंट करून त्यांनी होकार दिला आहे आम्हाला आणि आज आमचा ड्रायव्हर ड्रायव्हर म्हणजे ड्रायव्हर नाही ते, त्यांना गाडी चालवता येते म्हणून ते ड्रायव्हर.
ए ड्रायव्हर ड्रायव्हर हा ड्रायव्हर. हो ड्रायव्हर.
म्हणजे आमचे आमचे बंधू प्रथमेश म्हणजे सोन्या, ज्याला आम्ही सोन्या म्हणतो. याच्या आधी सुद्धा व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला मी तुम्हाला दाखवलं आहे. आम्ही जेव्हा सायलीच्या लग्नाला कुडाळला गेलो होतो तेव्हा त्यांची सुद्धा ओळख मी करून दिले.
सायलीचं लगीन फेमसच
आणि आम्ही आज चाललो आहे प्रथमेश म्हणजे सोन्या, चेतन, मी, सुष्मिता आणि ममता आणि धनश्री परब, आता खानविलकर आणि आता सध्या भूषण आणि प्रतीक.
धनश्री परब खानविलकर. लावा बरफ. झाल्या वाट.
हे आमचा सगळा काशा कोशा गुंडाळलेला आहे आम्ही गावी न्यायला. बघ पटकन पटकन पटकन, हा दिसलं दिसलं. ममताने येऊन सकाळी संध्या दुपारी लवकर येऊन तिने सुद्धा आमच्या जेवणाची तयारी केली, भाकऱ्या वगैरे आणि भाजी वगैरे सगळी केली तयार. त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि खाल्ल्यावरती आम्ही सांगूच नाही मग तुम्हाला आम्ही बस गाडीमध्ये उतरवू,
चालल्यावरती सांगा. गाडी कोणाची आहे?
ते आम्हाला माहीत नाही.
ड्रायव्हर कोण आहे?
ड्रायव्हर कोण आहे? ड्रायव्हर कोण आहे?
बनवणारा कोण आहे? आम्ही रात्री पोचू आता या गाडीमध्ये. आता आम्ही चाललोय, आता बघू काय रात्रीमध्ये एवढी काय एन्जॉयमेंट होणार नाही, पण कसं आम्ही जाणार आहोत ते तुम्हाला आम्ही व्हिडिओमध्ये दाखवेनच. तर बघा पूर्ण व्हिडिओ आणि याच्या पुढचा सुद्धा व्हिडिओ बघा, कारण का आपण गावी जाऊन काय काय मजा करणार आहोत ते तुम्हाला मी या आपल्या नवीन ब्लॉगच्या नवीन ॲक्शन कॅमेराच्या द्वारे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बघा तुम्ही पूर्ण ब्लॉग.
आपण आपण
आत्ता आम्ही पनवेलला आलो आहोत
हे आता कंटेनर यार्ड आहे.
आणि सगळीकडे सगळीकडे गाड्याच गाड्या आहेत.
गाड्या नाही, ते कंटेनर यार्ड आहे.
हा रे कंटेनर आहे, टरक आहे, टरक टरक.
Container yard.
त्याला container yard.
Container yard.
Okay,
Plate plate. ए मागू गेले चल.
काय चहा मस्त आहे. आपल्या प्लेटसुद्धा भेटल्यात, जेवणाची व्यवस्था झाली आहे.
चहा पी, कशाला घेतली एवढी?
जेवणाची व्यवस्था ममताने केली आहे आणि प्लेटची व्यवस्था आम्ही सगळ्यांनी केली आहे. जाताना भेटली नसते आपल्याला. ठीक आहे,
खाजा.
खाजा मैं नाही खाजा, हां मैं नाही खाता.
आज हे एका प्लेटमध्ये दोघांनी जेवू खाऊया.
अरे दहा प्लेट आणलेत,
बरं झाले मग.
असं नाही, मोठं आहेत ना.
पकड.
हा
चाय भारी आहे.
सोनू कुठे गेला? येडा झाला.
सगळ्यांनी गाणं बोला रे.
तर मंडळी आता आम्ही येऊन पोचलोय पेनला आणि पेनवरती पोचल्यावरती आम्ही एका हॉटेलच्या ठिकाणी भाकरी भाजी खातोय, मटकीची भाजी आणि ममतान केले भाकरी. आणि इकडे मधी तिघ जणी बसल्यात, मी मधी बसलो होतो आणि आता आलोय मागे. टेस्ट कशी आहे का मी खायच्या आधी सांगतो,
एक number आहे.
It's a very very nice.
विचारतो एक एक नंबर आहे ना. मग तुला हॉटेल कार्ड टाकून देऊया काय?
देऊ शकतो.
चालू आहे म्हणून.
आणि पुढे बसले चेतन आणि प्रतीक आणि सोन्या ड्रायव्हर, खुद्द ड्रायव्हर.
आधी जेवण घे. दे
आता आम्ही पण एन्जॉय करतो आमचं रात्रीचं जेवण. हे इकडे सगळं दिसतंय.
जेवायला चालू केलं.
हा शेंगदाणे बरोबर, कचोरी, आपलं सगळं सामान आणलंय. हे सगळं सामान आपल्या गावी आता जाणार आहे.
हे द्या.
इथे मागे बस, आमच्या बस. चेतन आहे, चेतन बस.
देतात.
अगं धरूया उभी.
फोटो बिटो उठला.
टावेल घे आता.
एवढी कशी भिजली तोंड?
सगळा वाचला मोठा भॉक बघ येतात त्याचा.
गो ना टावेल घे.
ए कशी पडलीस ग?
आई गं. अरे एवढं मोठं होल आहे त्या बॉटल बॉटलला सगळी पडली तिच्या अंगात.
अरे मी खूप वेळ थांबलेली.
आतमध्ये गेलं सगळं.
आम्हाला उलटी कशी काय?
ती ना खूप वेळ पाण्यापाशी थांबलेली.
मग ही असली असती होय.
मी पळाले.
हे सु सुकवायला द्या ना.
सी धनश्री. अरे मग तुला स्ट्रॉ पाहिजे, स्ट्रॉ तुला स्ट्रॉ.
तिथे ए टिश्यू आहे, टिश्यू आहे का पुसायला?
टिश्यू आहे बघ तिथं.
टिश्यू.
आता वाजलेत बारा आणि आमची भेंड्यांची काय चालू आहे आपली भेंड्यांची काय स्पर्धा, काय म्हणतो ना, भेंडी चालू आहे, भेंडी मैफिल चालू आहे. आता आमची बहुतेक सारी बहुतेक सारी गाणी संपत आली आहेत, तरी पण आम्ही आता दाखवतो तुम्हाला परत.
गाणी बोलता ना, करा ना.
आम्हाला एक तास झाला, आम्ही एक तासापासून भेंड्या खेळतोय. गोकुळात रंग खेळतो, रंग खेळतो श्री हरी, मोहनात दंग राधिका, दंग राधेचा बासरी लावितो लळा, श्याम सावळा लागला तुझा रंग हा निळा.
इडली डोसा, इडली डोसा, चटणी चटणी,
इडली डोसा नाही आपल्याला. भेल सोका, भेल
पुरणपोळी पुरणपोळी.
हे गरम गरम चहा.
सोका, भेल सोका भेल.
भेळवाला आलाय.
ए चायनीज भेल, चायनीज भेल, चायनीज भेल, चायनीज भेल.
ए चायनीज भेल, ए, अरे काकडी गारे गार काकडी वाले या.
ए थंड पाणी, थंड पाणी, थंड पाणी.
ए ए ए एका ए ऐकलंस काय?
दोघांनी.
एक आम्ही एकदा आम्ही प्रवास करतो ट्रेनमधून, तर ट्रेनमधला एक किस्सा. एक तो पाणी देत होता, पाणी सोन्या, सोन्या ऐकतोयस?
ऐकायला
हा.
एक ट्रेनमधला किस्सा. पनवेलच्या ठिकाणी आम्ही थांबलो होतो आणि इकडून मुंबईवरून जाणारी ट्रेन, म्हणजे दिव्यावरून रत्नागिरी पॅसेंजर होती. आम्ही बसलो होतो आणि पाणीवाला आला बाहेरून. पाणीवाला असा आवाज बोलत होता की त्यालाच पाणी पिया पियायची गरज आहे. ए पाणी
पाणी.
हे पाणी पाणी पाणी, थंडा थंडा चाय चाय, कॉफी कॉफी चाय.
असं पण नाही, ए पाणी
जोरात बोलत होता तो काहीतरी एकदम नरमलेल्या आवाजात.
नाही. ठीक आहे, त्यांची मेहनत आहे, पण बिचारायला त्यालाच पाणी प्यायची गरज होती.
तो
त्यांनी पियाला असतं तर बरं वाटतं.
तो दिवसभर थकून थकून बोलत असेल.
ए
आपल्यात आता एनर्जी आहे ना.
आता आम्ही पोहोचलो आहोत कशेडी घाटामध्ये. चहा पाहिजे तुम्हाला?
नको आहे.
बरं झालं.
सौरभ तरी.
मला
Happy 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 happy.
आता तुला पुढं नाही वाजत फिरणार, तू मागच झोप. आता मी पुढे बसतो.
ए ए
यांच्यातला कोण मागे होतो विचार. ए
चेतन, बिस्किट घे.
चेतन बसतो मागे, चेतन आणि बापल्यात मागे बसतो.
नको, मला बुडवून दे.
ओमदा
आता आता आमचे चहा पिऊन झाले. किती वाजले आता? सव्वा दोन वाजले.
तीन वाजता घरी टच.
नाही, तीनला बदला आपण साडेतीन वाजते, साडेचार वाजते, चार वाजतील.
नाही रे,
जाऊ आता. पण आता चांगला आलोय.
पंधरा किलोमीटर आहे.
हा, चिपळूण पंधरा किलोमीटर आहे
सोनू, सीताला सांग मग निघायला.
हा मग
ए सोनू, ए थांब सोनू, थांब.
आणि त्याच्या पुढे तीस पंचवीस किलोमीटर आहे तो.
सीताला निघायला सांग.
एवढ्या थोडी निघणार. वाजले किती?
आता मी आणि भूषण पुढे आलोत आणि चेतन दादा आणि प्रतीक दादा मागे बसले आहेत.
हे माझे कुठे आहे?
आता मी यांना समोर बॅटरी दाखवतोय, ड्रायव्हर दादाना, ड्रायव्हर काकांना.
बॅटरी ठीक आहे.
चेतन झोपतो काय?
काय म्हणतो?
झोपतो काय?
काय बघतोय, ट्राय करतोय. मागाची ना झोप मगा.
झोप लागली का सांग, उडवतोय काहीतरी.
आता आपण परशुराम घाटामध्ये आहोत.
रत्नागिरी जिल्हा अनमोल रत्नांची खाण आहे. उभ्या महाराष्ट्रात माझ्या रत्नागिरीला मान आहे. हा भव्य दिव्य कोकण किनारा माझ्या रत्नागिरीची शान आहे. आणि हा परशुरामाची ही भूमी, त्यात जन्मलो आम्ही. परशुरामाची ही भूमी त्यात जन्मलो आम्ही, मला माझ्या जन्मभूमीचा आहे अभिमान. छान छान माझी रत्नागिरी छान आहे, छान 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 माझी रत्नागिरी छान.
सावकाश सावकाश.
गाडी लागली का खाली?
ते इथे लागली असेल. नाही ते खडी खडी सरकली असेल. सावकाश. आता आम्ही येऊन पोचलो आहे आमच्या घरी. थोडासा रस्ता त्यांना माहीत नाही, त्याच्यामुळे कदाचित पुढे काय बघायला पाहिजे.
ए गाडी जाते
गाडी आतमध्ये जाते रे, गाडी आतमध्ये जाते.
काय जाणार? हा
गाडी मोठे मोठे ट्रक जातात आतमध्ये. उतर. रात्री आमच्या इकडे वाघांची भीती आहे, तरी पण मम्मी पप्पा जागे झालेत तिकडे. घरी लाईट चालू दिसते. आता आम्ही चाललो इथून वरती गाडी जाते आमच्या इथे. प्रवीण दादा जिथे घर बांधतोय तिथे आतमध्ये गाडी जायचा रस्ता आहे, तिकडून आता आम्ही गाडी आतमध्ये लावणार.
हो तिकडे दोन साईडला. बस बस.
काय बघायला घुस गेली असेल गाडी कुठे आपली? तुम्ही आला आहात डोणवली गावामध्ये आमच्या. चला असंच चला आता. काय सगळं काढायचं आता. ए संडाच्या टाकीत चाल.
टाकीत जाल तेच सांगते.
सो टाकी आहे इथं.
इलेल्यांचं आगमन टाकी आहेत.
हम्म, अजून नशीब तू संडा चालून आलाय.
थंडी आहे गावाला.
अजून पण एवढी नाही थंडी. पप्पा सकाळ सकाळ उठून आलेत.
हा एवढी नाही, म्हणजे कमी होत आली ना आता.
किती वाजले? साडेतीन ना. माझी गाडी उ, मागू.
अरे झाला पटापट, उठाचा सकाळी.
टाकी बिकी बघून चला.
ओ डबल स्टँड का लावली?
त्याला उठायचं पडलंय.
ही गाडी आहे.
काय ह्याच्यात जाऊचा, ह्याच्यात जाऊचा.
थोडे थोडे पुढे काय.
कोण दाखवा ना.
अरे कुठून जायचं?
हो कुठे पप्पा कुठे गेले? त्यांना दाखवा.
अरे आता काय बघतोय?
मी गाडी बघतोय बाबा माझी.
उद्या सकाळी उजडणार नाही.
आता रात्री रात्रीची बघणं वेगळी असते, आले आल्याची. इकडे आमची चक्की.
शिकवले नाही.
ए चप्पल आतमध्ये ना, आतमध्ये ना.
वाघ नाही येतोय चपला.
मालकीन बाई सांगतात आतमध्ये ना.
चला चला झोपू घ्या.
झोपू घ्या. चेतन इतकं झोपायला तरी झोपू घ्या म्हणता.
हो वर झोपा इली आहे माका सांगतो.